तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज गुजरातच्या अहमदाबादमध्ये मतदानाचा हक्क बजावला. अहमदाबादमधल्या निशान पब्लिक स्कूलमध्ये त्यांनी मतदान केलं. तसंच बाहेर येत प्रसारमाध्यमांशी संवाद साधत असताना लोकशाहीच्या उत्सवात जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन मोदींनी नागरिकांना केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह सकाळीच मतदान करण्यासाठी दाखल झाले होते आणि अमित शाह यांनी अहमदाबादमधल्या शाळेत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला.
मेरा गुजरात में मतदार के नाते यही एक जगह है जहां मैं रेगुलर मतदान करता हूं और अमित भाई यहां से भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार के रूप में चुनाव लड़ रहे हैं। मैं कल रात को ही आंध्र से आया हूं।
आणि आता ती ही थेट दृश्य गुजरातमधली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह जे गुजरातच्या गांधीनगरमधले उमेदवार आहेत ते देखील मतदान केंद्रामध्ये पोहोचलेले आहेत. अमित शाह आता मतदान करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सकाळीच आपला मतदानाचा हक्क बजावला लोकसभेसाठी. त्यांच्यासोबत अमित शाह स्वतः होते. ते याच लोकसभा मतदारसंघातले उमेदवार आहेत आणि अमित शाह हे देखील स्वतः आता मतदानाचा हक्क बजावतील, त्यासाठी ते मतदान केंद्रामध्ये पोहोचलेत. त्याची ही थेट दृश्य आपण पाहतोय गुजरातमधली. गुजरातच्या गांधीनगरमधून अमित शाह लोकसभा निवडणूक लढवतायत. भाजपचे ते उमेदवार आहेत आणि ते स्वतः मतदानाच्या करता तिथे पोहोचलेले आहेत. आज संपूर्ण देशामध्ये तिसऱ्या टप्प्यात गुजरातच्या सर्वच्या सर्व लोकसभा मतदारसंघांसाठी आजच एका दिवसात मतदान होत आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मतदान करण्यापूर्वी जी काही प्रक्रिया असते ती पूर्ण करून आपलं ओळखपत्र दाखवून बोटावरती शाई लावून आता अमित शाह आपला मतदानाचा हक्क बजावतील. सकाळी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत होते. ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मतदान केंद्र होतं तिथे देखील अमित शाह त्यांच्यासोबत होते आणि आता अमित शाह स्वतः मतदानाचं कर्तव्य बजावतायत. ही गुजरातमधल्या अहमदाबादमधील मतदान केंद्रावरची दृश्य आहेत. देशाचे गृहमंत्री अमित शाह जे गुजरातच्या गांधीनगरमधून निवडणूक लढतायत लोकसभेची, भाजपचे उमेदवार आहेत, ते स्वतः मतदानासाठी पोहोचलेत. देशातला लोकसभा निवडणुकांचा हा तिसरा टप्पा आहे, ज्यात त्र्याण्णव ठिकाणी देशात आणि अकरा ठिकाणी राज्यात मतदान होत आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि त्यांच्या पत्नीनं नुकताच मतदानाचा हक्क बजावलाय आणि दोघांनी आपल्या बोटावरची शाई दाखवत जनतेला देखील आवाहन केलंय, तुम्ही देखील मतदान करा. आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत स्वतः अमित शहा देखील होते आणि आता अमित शहांनी सपत्नीक आपला मतदानाचा हक्क बजावलाय नुकताच आणि ते मतदान केंद्रामधून आता बाहेर पडतायत. गुजरातच्या गांधीनगरचे उमेदवार आहेत स्वतः अमित शहा आणि त्यांनी नुकतंच मतदान केलंय. देशातले सर्व दिग्गज हे देखील मतदानासाठी बाहेर पडलेत, कारण संपूर्ण देशभरात एकूण त्र्याण्णव ठिकाणी आज मतदान होत आहे.
नाही नाही आपण जे सांगताय त्याबद्दल मला काही विशेष माहिती नाहीये, पण स्वाभाविकच आहे की विरोधक खोटे आरोप करणार, कारण त्यांना जनतेपर्यंत नेण्यासारखं खरंच काही नाहीये. पाच वर्षामध्ये भूलथापांच्या व्यतिरिक्त जनतेच्या हिताचं काहीच केलं नाही, त्यामुळे अशा गोष्टी अपेक्षित आहेत. आणि जर कुठे काही तक्रार झाली तर मग यंत्रणा जी आहे, इलेक्शन कमिशनचे संबंधित अधिकारी त्या बाबतीत चौकशी करून कारवाई करतील. तुम्ही फोनच्या बाबतीत काय म्हटला?
पण यंत्रणा का
सत्तरऐंशी मिस कॉल त्यांना काल रात्रीपासून होते, याबद्दल नेमकं अ, माहिती त्यांनी घेतली, सकाळी त्यांना त्याबद्दलची माहिती कळाली.
लोकांनी साडेतीन तास पकडून ठेवली ती वाहन पैशाची आणि
काल रात्री सत्तर ऐंशी मिस कॉल होते.
नाही, आता नाही दोन
प्रशासन कारवाई करत नव्हतं. त्यांनी जेव्हा सकाळी कॉल केला तेव्हा ती कारवाई झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही आता ह्याच्यातच विरोधाभास दिसतोय. सत्तर मिस्ड कॉल, जनतेने याचा विचार करावा. जी व्यक्ती म्हणते की मी रोज एका फोनवर पाचशे कॉल घेतो आणि तीन फोनवरती म्हणजे पंधराशे कॉल, त्याचे जर सत्तर कॉल मिस होत असतील तर मग इतके दिवस आपल्याला नेमकं काय हा व्यक्ती सांगत होता त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा हे लोकांनी ठरवावं.
मतदारांना काय नेमकं आवाहन कराल दादा, कारण दिवसभरात ऊन खूप आहे.
नाही नाही माझी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे की दहा नंतर ऊन वाढतं अगदी.
तर उमेदवार देखील आपला मतदानाचा हक्क बजावतायत. दुसरीकडे अमित शहा हे मतदान करून केंद्राच्या बाहेर पडलेले दिसतायत आणि तिथे देखील रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात जनता आहे. अमित शहा यांना भेटण्यासाठी सुद्धा आज गुजरातमध्ये ढोल ताशांच्या गजरात पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा असतील हे मतदान करण्यासाठी पोहोचलेत आणि एका वृद्ध महिलेची भेट घेताना अमित शहा जिथे जय श्रीरामच्या घोषणा दिल्या जात आहेत. अमित शहा हे मतदान केंद्रातून बाहेर पडताना.